जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण व्हॉट्सअपवरती डी पी कसा लावायचा यावरती मित्रांनो पूर्ण तुम्हाला स्टेप बाय स्टेप आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्णपणे समजणार आहे. जर तुम्ही चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण मित्रांनो नक्की लाईक करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला जराही नाही वेळ आपण आजच्या व्हिडिओला मित्रांनो सुरू करूया. तर पहिल्यांदा आपण व्हॉट्सअपवरती डी पी बदलायचा म्हणून पहिल्यांदा जे आपण जे पहिल्यांदा व्हॉट्सअप जे आपलं ओपन करून घ्यायचं. तर सिम्पली जे तुम्ही व्हॉट्सअप जे बघू शकता, माझं व्हॉट्सअप जे इथं सिम्पली मी तो ओपन करून घेतो. ओपन केलं तर जे तुमचं मित्रांनो पूर्णपणे जे ते तुम्हाला डॅशबोर्ड जे तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे, जसं की आता माझं तुम्हाला बघायला मिळत आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुमचं पण जे मित्रांनो बघायला भेटणार आहे. इथून जे तुम्हाला आता व्हॉट्सअप डी पी बदलायचा म्हणून तुम्हाला नेमकं काय करायचं आहे ते सांगतो तुम्हाला मी. म्हणजे नवीन अपडेटनुसार जे मित्रांनो वरती तीन डॉट जे सिम्पली दिसत आहे, सिम्पली या तीन डॉटवरती मित्रांनो तुम्हाला सिम्पली इथे क्लिक करून घ्यायचं आहे. तो व्हिडिओ मित्रांनो जरा स्किप न करता बघायचा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ पूर्णपणे समजेल आणि तुम्ही पण जे मित्रांनो व्हिडिओ चेंज डी पी जे तुम्ही चेंज करू शकाल. तर तुम्हाला जे मित्रांनो आता तीन डॉटवरती मित्रांनो क्लिक करून घ्यायचं. सिम्पली मी त्याचे ते तीन डॉटवरती मित्रांनो क्लिक करून घेतो. तीन डॉटवरती क्लिक केल्यानंतर इथून जे मित्रांनो तुम्हाला सेटिंग या ऑप्शनवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो सेटिंगवरती मी इथं क्लिक करून घेतो. क्लिक केल्यानंतर जे तुम्हाला अशा प्रकारचे मित्रांनो तुम्हाला इंटरफेस जे तुम्हाला बघायला भेटेल. तुम्ही सेटिंगवरती क्लिक केल्यानंतर इथून जे तुम्हाला तुमचं जे नाव येईल आणि तुमचा आत्ताचा सध्याचा जो डी पी आहे तो जे तुम्हाला डी पी इथं बघायला भेटणार आहे. जर तुमचा जर डी पी नसेल किंवा तुमचा प्रोफाईल फोटो नसेल तर जे तुमचा इथं काही येणार नाही. आता सिम्पली मी जे इथं माझा प्रोफाईल फोटो लावला म्हणजे माझं इथं प्रोफाईल फोटो जे तुम्हाला बघायला भेटत आहे. तर तुम्हाला आता डी पी बदलायचा आहे, म्हणजे जे तुमचा प्रोफाईल फोटो बदलायचा आहे तो कसा बदलायचा ते जे मित्रांनो तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे. तर डी पी बदलायचं सिम्पली जे तुम्हाला काय करणं सिम्पली या आयकॉनवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करायचं आहे. या नावावरती क्लिक करू शकता किंवा डी पीवरती तुम्ही क्लिक करू शकता. तर सिम्पली मी इथं क्लिक करून घेतो. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे तुमचं पूर्णपणे जे तुम्हाला इंटरफेस जे बघायला भेटणार आहे. इथं तुमचा मोबाईल नंबर, तुमचा अबाउट सेक्शन आणि तुमचं नाव म्हणजे काही लिंक म्हणजे ते आपण नाही टाकलं तरी मित्रांनो चालते. आता इथे आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला व्हॉट्सअपचा प्रोफाईल फोटो मित्रांनो चेंज होतो. वर बसलेला प्रोफाईल म्हणजे मित्रांनो इथं आलेला आहे प्रोफाईल फोटो म्हणजेच आपला डी पी कसा बदला हे जे तुम्ही यूट्यूबवर सर्च करून ज्या व्हिडिओवर तुम्ही आलेला आहे हे मित्रांनो ह्या व्हिडिओ तुम्हाला पूर्णपणे समजणार आहे की आपण डी पी कसा बदलायचा. तर आता काय मित्रांनो आपल्याला डी पी बदलायचं, सिम्पली डी पी बदला काय करायचं, सिम्पली एडिट ऑप्शनवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. तर जे आपला एडिट ऑप्शन आहे सिम्पली एडिट ऑप्शनवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. तर सिम्पली इथून जे मी क्लिक करतो, क्लिक केल्यानंतर जे तुम्हाला चार ऑप्शन जे तुम्हाला बघायला भेटणार आहेत, कॅमेरा, गॅलरी, ॲव्हेटर आणि ए I images. तुम्हाला ए I image जर लावणार सिम्पली तर ए आय इमेजवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून जे काय करायचं आहे प्रॉम्प्ट टाकून तो इमेज तुम्ही सिलेक्ट करून जे तुम्ही इथं प्रोफाईल फोटो जे तुमचा इथं वर लावू शकताय. तर आता मी काय करणार, तुम्ही कॅमेरावर कॅमेराच्या मित्रांनो सिम्पली आता तुम्ही लाईव्ह कॅमेरा ऑप्शन करून जे तुम्ही फोटो काढून म्हणजे तुम्ही डायरेक्ट प्रोफाईल फोटो लावू शकता. आता सिम्पली मी काय करणार आहे की आता गॅलरीत एक माझा फोटो आहे तो सिम्पली तुम्हाला दाखवण्यासाठी मी एक्झाम्पलसाठी गॅलरीतला फोटो सिलेक्ट करून जे मी माझा प्रोफाईल फोटो चेंज करून जे तुम्हाला मी दाखवणार आहे. सिम्पली गॅलरीवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे.
इथं क्लिक केल्यानंतर तुमची पूर्णपणे जे मित्रांनो तुमची गॅलरी जे पूर्णपणे मित्रांनो जे ओपन होणार आहे. तुमचं म्हणजे मित्रांनो आता गॅलरीवरती क्लिक केला की तुमची मित्रांनो गॅलरी म्हणजे तुमचा फोटोचा अल्बम जे आहे ते मोबाईलमधला सिम्पली तो ओपन होणार. आता चेंज करायचा म्हणजे काय करायचं आहे, वर तुम्ही इथं इथं जर तुम्हाला फोटो नाही सापडला तर सिम्पली जे तुम्ही इथून जे फोल्डर जे तुम्ही हुडकून जे ॲड करू शकताय. सिम्पली मी आता एक ॲड करून घेतो फोटो. तर सिम्पली त्याच्या मित्रांनो माझा एक फोटो जे मी ते सिलेक्ट करून घेतला, तुम्ही इथं बघू शकताय. हा जो मित्रांनो मी फोटो जे माझा व्हॉट्सअप प्रोफाईलला म्हणजे आपल्या व्हॉट्सअप डीपीला जे मी लावणार आहे, जो तुम्ही फोटो सांगणार तो सिम्पली जे तुम्ही इथं सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिम्पली मी ते सिलेक्ट करून घेतलं. सिलेक्ट केलं अशा प्रकारचे तुम्हाला इंटरफेस जे तुम्हाला बघायला भेटणार आहे. इथून जे मित्रांनो तुम्ही ॲडजस्ट करू शकता आपला जो चौकोन स्क्वेअरचा बार आहे सिम्पली तो तुम्ही झूम इन झूम आउट करून जे तुम्ही ॲड पण करू शकता. मी आता जे मित्रांनो बघू शकता छोटंच करतो आणि याला बरोबर सेंटरला घेतो. तर मित्रांनो मी जे आता ॲडजस्ट करून घेतलेला तुम्ही बघू शकताय. ॲडजस्ट झाला तर इथून जे तुम्ही खाली कोपऱ्यात बघू शकता, इथं खाली डनचं ऑप्शन आहे मित्रांनो. नंतर तुम्ही रोटेट करण्याचं मित्रांनो रोटेट इथून जे तुम्ही रोटेटवरती क्लिक करून तुमचा फोटो आडवा किंवा उभा अशा प्रकारे रोटेट करून जे तुम्ही तो पण जे मित्रांनो प्रोफाईलला लावू शकताय. इथून जे खाली डनवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. सिम्पली आता मित्रांनो मी डनवरती मित्रांनो क्लिक केला, इथं बघू शकता इथं प्रोफाईल फोटो अपडेट म्हणजे मित्रांनो खाली आलेला आहे आणि आपला प्रोफाईल फोटो म्हणजे मित्रांनो अपडेट झालेला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे जे आपण व्हॉट्सअपचा डी पी म्हणजे जे आपला प्रोफाईल फोटो चेंज करू शकतो अशा प्रकारे. तर मित्रांनो इथून जे बॅक येतो आणि इथं वर तुम्ही बघू शकता आपला मगाश फोटो मित्रांनो चेंज वेगळा होता आणि आत्ता आपला वेगळा आहे. तर मित्रांनो अशाच प्रकारचे आपला आपले व्हॉट्सअपचा डी पी अशा प्रकारचे मित्रांनो आपण बदलू शकतोय. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपला जो प्रोफाईल फोटो मित्रांनो आता चेंज झाला आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला कसा वाटला तुम्हाला खाली कमेंटमध्ये सांगा आणि आजचा तुमचा डी पी बदलला की नाही ते पण जे मित्रांनो खाली कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण महत्त्वपूर्ण वाटला तर जे मित्रांनो खाली कमेंटमध्ये thank you म्हणायला विसरू नका. तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या नवीन आणि इंटरेस्टिंगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.